नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण नवनवीन वेगळे वेगळे विषय ज्याची चर्चा होत नाही ते घेऊन येत असतोच, परंतु काही विषय असे असतात की जे ज्याची सर्वत्र चर्चा झालेली असते, जे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय बातम्यांचा विषय झालेले असतात, जे आपल्या आजूबाजूच्या मराठी, हिंदी, इंग्रजी वृत्तपत्रातून, हिंदी, मराठी, इंग्रजी बातम्यांच्या विविध वाहिन्यांवरून ज्याबाबत बातम्या दिलेल्या असतात, चर्चा झालेल्या असतात, असाच एक विषय आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्ही कदाचित म्हणाल की मग याची फार चर्चा झालेली आहे, सगळीकडं त्याच्याबद्दल चर्चा चालू आहे किंवा त्याच्याबद्दल छापून आलेलं आहे, इलेक्ट्रॉनिक माध्यमामधून कानावर पडलेला आहे, तर मग तो विषय तुम्ही का घेऊन आलेला आहात? मित्रांनो, ते कारण मी तुम्हाला नंतर सांगतो, पण आधी हे ज्याच्यावर मी बोलणार आहे ते कार ते तो विषय आधी सांगतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आठ दिवस आठ दिवसांसाठी अंतराळ प्रवासात किंवा अंतराळात गेलेल्या सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मर हे एकोणीस मार्चला त्या समुद्राच्या पाण्यावर उतरले. म्हणजे त्यांची जी अंतराळ कुपी होती ती व्यवस्थित तिथं लँड झाली असं आपण म्हणूया, त्यांचे जे काय पॅराशूट वगैरे असतात त्या माध्यमातून. आणि त्याच्यानंतर ह्या दोघा अंतराळ अंतराळवीरांना लगेच ताब्यात घेऊन त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी, म्हणजे शरीराचं जे मेटॅबोल मेटॅबॉलिझम आहे, चयापचय आहे, त्यावर लक्ष ठेवण्यासाठी किंवा त्याचं शरीराचं सगळं चलनवलन ठीक आहे का नाही, कुठल्या वैद्यकीय उपचारांची ग गरज आहे, कारण ते आता जवळपास दीड महिना वैद्यकीय तज्ज्ञांच्या निरीक्षणाखाली राहणार आहेत आणि त्याच्यानंतर ते त्यांचं दैनंदिन कामकाज सुरू करतील. त्यांनी अन्न पाणी ग्रहण करायचं का नाही, नेमकं काय ग्रहण करायचं हे आता डॉक्टर ठरवतील. मुद्दा असा आहे की आठ दिवसांसाठी दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी म्हणजे आपलं घर सोडून दुसऱ्या शहरात, दुसऱ्या राज्यात, दुसऱ्या देशात असं नाही. आठ दिवसांसाठी ही पृथ्वी सोडून अंतराळात जायचं आहे. म्हणजे एकदा बाहेर पडलं की पुन्हा कधी येईल याची खात्री नाही. आता जाताने आठ दिवसांनी परत यायचं असं ठरवलं होतं, म्हणजे जायचं यायचं तिकीट पक्कं होतं, परंतु तिथला मुक्काम दोनशे शहाऐंशी दिवस लांबला. आणि हे दोनशे शहाऐंशी दिवस कसे काढायचे हे कधी कुणी ठरवलं होतं का?
पृथ्वीच्या आवरणापासून किंवा पृथ्वीचं जिथं आपली जमीन आहे तिथून चारशे वीस किलोमीटर अंतरा अंतराळात जिथं कशाचाही संपर्क नाही, म्हणजे आपण ज्याला म्हणतो पाया, फाउंडेशन, जिथं कशात जे कशावर थांबलेलं नाही, रेस्ट झालेलं नाही. आपली इमारत असेल, आपला बंगला असेल, शाळा, कॉलेज, रुग्णालय, जे काय असतं ते या पृथ्वीवर म्हणजे जमिनीवर रेस्ट झालेलं असतं. त्याचा पाया आपण खणतो आणि तिथं त्या पाया फाउंडेशन करतो आणि मग ती इमारत उभी राहते. परंतु अंतराळात जिथं कशावर रेस्ट होईल असं काहीच नाही, सगळं तरंगत आहे. अशा ठिकाणी आपल्याला अनिश्चित काळासाठी अडकून पडावं लागेल याची कल्पना तरी सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मर यांनी केली होती का? एक तर घरापासून लांब आहोत, पृथ्वीवर नाही आहोत, एका ठिकाणी बंदिस्त आहोत. असं पण नाही की चला मी जरा बागेत फिरून येते, एखादा चित्रपट पाहून येते, असं काही नाही आहे. हवा नाही, उष्णता नाही, वारं नाही, भटकणे नाही, पिकनिक, चित्रपट, मनोरंजन नाही. अंतराळवीरांनी जो पोशाख घालायचा त्या पोशाखामध्येच तिथं काम करायचं. गुरुत्वाकर्षण नाही. या सगळ्या परिस्थितीत आप्तेष्ट नाही, आई, वडील, बाबा, भाऊ, बहीण, मित्र यांच्याशी कोणाशी गप्पा माराव्यात, फिरून यावं, बाहेर जाऊन यावं, पिकनिकला जावं, असं काही नाही. अशा वातावरणात आपल्या बुद्धीला, मेंदूला, मनाला समजावत एक एक क्षण काढणं म्हणजे काय असतं याची कल्पना आपण करू शकत नाही. अशा परिस्थितीत धीराने नेमून दिलेलं अंतराळ संशोधनाचं काम बारकाईने करणं, त्याच्या नोंदी ठेवणं, त्या नोंदी पृथ्वीतलावर पाठवणं आणि ह्या सगळ्यात कुठेही आपला तोल ढळू न देता, आपलं मानसिक संतुलन न गमावता शांत चित्ताने पुन्हा आपल्याला पृथ्वीकडे जायला मिळेल या आशावर दिवस कंठणं म्हणजे काय असतं, कदाचित ह्या अंतराळवीरांनी ते अनुभवलं असेल. किंबहुना अंतराळवीरांचं प्रशिक्षणच इतकं खडतर, इतकं मानसिक कणखरतेची परीक्षा पाहणारं असतं. कारण अंतराळात काय उद्भवेल, काय होईल ते सांगता येत नाही. कारण आत्ता जरी आपण सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मर यांच्याबद्दल बोलत असलो तरी पूर्वी अशा एका चमूचा अपघात होऊन त्याच्यामध्ये आपण काही अंतराळवीरांना गमावलं होतं. तर ही त्याची पुनरावृत्ती होऊ द्यायची नव्हती आणि झाली नाही. याच्यामागे अमेरिकेचं तंत्रज्ञान, त्यांची एकाग्रता, त्यांची चिकाटी, त्यांची तंत्रज्ञानावरची हुकूमत, घडलेल्या चुकांमधून सावरण्याची वृत्ती आणि आम्ही जगात सर्वश्रेष्ठ आहोत, आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात अनेक पद्धतीने काम करून अमेरिकेची मान उंचावू शकतो हे ते दाखवून देत असतात. त्यामुळे अमेरिका, नासा ह्या संस्था म्हणजे जगाला भूषण आहेत असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आता हे सगळं झालं ज्याच्याबद्दल आपण चर्चा करतोय. आता जो मी मुद्दा सांगणार आहे त्याच्याबद्दलही चर्चा झालेली आहे, पण ती पुन्हा सांगणं का गरजेचं आहे? कारण आजकाल आपण पाहतो की लोकांमध्ये संयम राहिलेला नाही. म्हणजे लोक, छोटंसं उदाहरण देतो की वाहतूक नियंत्रक दिवे जे असतात, सिग्नल, तिथलंच छोटंसं उदाहरण घ्या. तो दिवा असतो तीन मिनिटाचा, दोन मिनिटाचा, एक मिनिटाचा, साठ सेकंदाचा, नव्वद सेकंदाचा. कुणालाही तिथे थांबायची इच्छा नसते. डावीकडून घुसतील, उजवीकडून घुसतील, तिकडचा सिग्नल चालू झालाय का, इकडचा बंद झालाय का, इकडचा चालू असेल तर इकडून कुणी येतंय का, आणि पटकन जायचा प्रयत्न करतील. त्याच्यामध्ये तुम्ही, ते, हे, मी, आपण सगळेच सामील आहोत. तसंच कुठे मोठी रांग असेल, दहा लोकं असतील, थांबायची इच्छा नसते, माझा आधी घ्या, मी इकडून आलोय, मला लांब जायचंय, कारणं सांगा, सबब सांगा, चुळजु चुळबुळ करा, अस्वस्थ व्हा, किती लोकं आहेत, कस कधी उरकणार, अशा पद्धतीचं आपलं वर्तन असतं. हॉटेलमध्ये असेल, चित्रपटगृहामध्ये असेल, रुग्णालयात असेल, केस पेपर काढायचा असेल, पेट्रोलच्या पंपावर पेट्रोल भरायचा असेल, काहीही संयम नावाची गोष्ट राहिलेली नाही आहे. कुठे गेलं, कुणाबरोबर काम करायचं असेल तर माझा आधी घ्या, बाकीचं नंतर ठेवा. प्रत्येकाला घाई आहे, थांबायला कोणालाच वेळ नाही. कुणीतरी सोलापूरवरून येणार, कुणीतरी सांगलीवरून येणार, कुणीतरी नाशिकवरून येणार, साहेब माझा आधी हातात घ्या, कारण मी व्ही व्ही I P आहे, दुसऱ्यांची कामं बाजूला ठेवा. अशा प्रकारचं वर्तन, अशा प्रकारच्या भूमिका घेणारे लोक आपल्या आजूबाजूला असतात. त्यांनी स्वतःचं मानसिक संतुलन सांभाळत नाही, ढासळून टाकलेलं असतं आणि त्या चुळबुळ, त्या अस्वस्थतेचं माप ते आपल्या डोक्यावर घालायचा प्रयत्न करून आपल्यालाही आपल्या शांत कार्याच्या, शांतपणे काम करण्याच्या प्रवृत्तीपासून विचलित करायचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे अशा लोकांनी वेळीच सावध व्हायचे. संयम ही यशाची गुरुकिल्ली आहे. सबुरी हवी, श्रद्धा हवी, जगण्यावर विश्वास हवा, ह्या परिस्थितीतून बाहेर पडू असा दुर्दम्य आत्मविश्वास हवा. ही परिस्थिती तात्काळ बदलणारी नाही, तर शांत चित्ताने ह्या परिस्थितीला सामोरं गेलं पाहिजे. आपल्याला आपलं लक्ष दिसतंय, उद्दिष्ट दिसतंय, ते साध्य करण्यासाठी तणावविरहित तथापि शांत भावनेने एक एक पाऊल पुढे टाकायला हवं. असं जर आपण केलं तर अंतिमतः आपण अंतिम यशाकडे जाणार आहोत. हे सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मर यांनी दोनशे शहाऐंशी दिवस अंतराळात राहून पुन्हा पृथ्वीवर परतून दाखवून दिलेला आहे. त्यांची जिद्द, मानसिक कणखरता आणि संकटावर मात करण्याची विजीगिषु वृत्ती, ही जी विजीगिषु वृत्ती असते ती वृत्ती परिस्थिती योग्य वेळी पालटवण्यास साह्यभूत ठरत असते. दुर्दैवाने आजच्या पिढीला सगळ्या सेवा सुखी सेवा सुविधा सुखासाठीच्या वस्तू आयत्या मिळालेल्या आहेत. कोणतेही कष्ट करावयास लागलेले नाहीत. त्यामुळे रडलं, हट्ट केला की आईबाबा आणून देतात, अशा परिस्थितीत ही मुलं मोठी झालेली आहेत. त्यामुळे संयम, कणखरपणा, दृढता, त्याच्यानंतर वास्तव स्वीकारण्याची वृत्ती ही आजकाल दिसून येत नाही. ती असणं किती महत्त्वाचं, गरजेचं आहे हे सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मर यांच्या या पृथ्वीवर सुखरूप परतण्याच्या घटनेतून आपल्याला दिसून आलेलं आहे. याबद्दल अनेक लोक बोलले असतील, बोलत असतील, वृत्तपत्रातून चर्चा चालू असेल, परंतु मानसिकदृष्ट्या कणखर राहणं, सकारात्मक राहणं, शांत राहणं, परिस्थितीचा सामना करणं, वास्तवाचा सामना करणं आणि तरीही आपला तोल ढळू न देता, शांतता ढळू न देता, सकारात्मकता ढळू न देता आलेल्या परिस्थितीचा सामना करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मर यांनी हे अंतराळात म्हणजे पृथ्वी तलावर नाही, Pune, Mumbai, Hyderabad, Chandigarh, Bharat, Australia, New Zealand, Germany या देशामध्ये नाही, या पृथ्वीतलाच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या पलीकडे चारशे पाचशे किलोमीटरवर अंतराळात भटकत राहून त्यांनी हे साध्य केलेलं आहे. म्हणजे ही फार भयानक परिस्थिती आहे. काय घडलं नसतं ह्याची कल्पना आपण करू शकत नाही. काहीही घडू शकलं असतं. तथापि अशा घडण्याच्या शक्यता गृहीत धरूनही अमेरिकेने त्यांच्याशी संपर्क बनवून ठेवला, त्यांना पृथ्वीवर आणण्यासाठी सर्वतोपरी मदत केली आणि ट्रम्प प्रशासनाने याबाबत सकारात्मकता दाखवून त्यांचे जे तंत्रज्ञ आहेत, शास्त्रज्ञ आहेत, खाजगी त्यांची जी अवकाश संशोधनातील संस्था किंवा त्यांची जी जे मनुष्यबळ आहे त्या सर्वांनी एकत्रितपणे काम करून हे यश मिळवलेलं आहे. सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मर यांना आपण शुभेच्छा देऊया. त्यांच्या दुर्दम्य आशावाद, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि त्यांनी जो दाखवलेला संयम आहे त्याचाही आपण निश्चित करूया. त्याच्यापासून आपण काही बोध घेऊया. आपण शांतता, संयम, चित्ताची स्वस्थता, व्यवस्थित संयमाने एक एक पाऊल पुढे टाकणे, चिडचिड, रागराग किंवा द्वेष, हिंसा, एकमेकाला उणे दुणे काढणे, तू लहान मी मोठा असा अहंकार दाखवणे, पदाचा, पैशाचा, प्रतिष्ठेचा मोठेपणा दाखवणे, ह्या सगळ्या गोष्टींपासून दूर राहून मानवजातीला, अखिल मानवाला वंदनीय ठरेल, येणाऱ्या पिढ्यांना प्रेरक ठरेल असं काम सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मर विल्मर यांनी केलं आहे. आपण ते काम करू शकतो का? नाही. त्यामुळे आपण जे लहान मोठं छोटं जीवन जगतोय तिथं हे जे मी आत्ता विकार वर्णन केलेले आहेत ते विकार विरहित आपल्याला कसं जगून शांत संयमी आयुष्य जगून आयुष्यातल्या कलात्मकतेचा, चांगुलपणाचा, सामाजिक कार्याचा, प्रसन्नतेचा वारसा कसा जोपासता येईल, वसा कसा पुढे नेता येईल याबद्दल आपण जरूर विचार करायला हवा आणि तो विचार करायला आपल्याकडं अवकाश उपलब्ध आहे. ते अवकाश नसलं तरी हा मनाचा अवकाश आपण मोठं ठेवायला हवा. अंतराळात लोकं पोचली, आपल्या अंतरंगात आपण डोकावून बघूया. लोकांनी स्थळ काम काळाच्या सीमा पार करून पार पाडून एकमेकाशी संपर्क केला. आपण शेजाऱ्यांशी चांगल्या संपर्कात राहून चांगलं स समन्वय विकसित करूया. ह्या नोटवर तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या ह्या अनवट वाटेवरील वाटसरू आपल्याला जोडत जायचे आहेत, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.